बघा, आता मी भेंडीची भाजी करा. भाजी म्हणजे कशी, अशी भेंडी घेतली कापून, मोठी जाडी. ह्याला मीठ लावून ठेवलं आहे. आता आधी तेल टाकतो त्याच्यात, एक पळी तेल. तेल जरा तापू दे. तापलं आहे. हा कांदा.
कांदा टाकला.
कांदा, हा टमाटा, एक कांदा एक टमाटा.
भेंडीची भाजी.
भाजी म्हणजे बारीक नाही कापली, जाडी कापून मीठ लावून ठेवलं होतं.
भाजी म्हणजे काय, रस्सा आहे का?
नाही नाही, सुकी रस्सा भाजी नाही.
मग हां, पण वेगळी कापली.
हां, हे आता तिखट मसाला.
बारीक नाही. त्या भेंडीला काय मीठ लावून ठेवलं?
मीठ लावून ठेवलं अगोदर,
याला हां हां, याला मीठ लावून ठेवलं आहे अगोदर.
त्याला मीठ लागतं, मक्की आहे ना. हां,
हां, हे आता काय टाकलं आहे?
तिखट मसाला टाकला.
कांदा, तिखट मसाला, टोमॅटो.
आता हा थोडा मॅगी मसाला टाकूया.
कसला मॅगी मसाला?
मॅगी मसाला हां. थोडं 2 मिनटं झाकण ठेवूया आता त्याच्यावर. कांदा जरा मुरू दे. भेंडी टाकूया.
किती वेळ झाकण ठेवलं की?
ह्या आता 2-3 मिनटं ठेवले, जास्त नाही. भाजलाय चांगला कांदा, टमाटा शिजला आहे. आता ही भेंडी टाकली आहे.
झटपट भेंडीची भाजी ना, पटकन.
हां, सुकी भाजी, सुकी भेंडी, अशी भरलेली नाही, अशीच.
हां हां, सुका मसाला.
ह्याच्यात पाणी बी नाही टाकायचं, अशीच मुरायला ठेवायची, आता झाकण ठेवायचं.
पाणी नाही अजिबात टाकायचं.
नाही नाही, 5-10 मिनटात आता होईल ती. थोडंसं गोड्या मसाल्याचं पाणी टाकायचं आहे. मसाला वाटला आहे ना मी मिक्सरला लावला, म्हणून थोडंसं टाकायचं जरा मसाल्याचं.
हां हां, पाणी पाणी.
भेंडीला पाणी नाही आपण वापरलं आहे, पण जरा मसाल्याचं आहे म्हणून टाकायचं एवढं.
हां हां, हा आपला गोडा मसाला आहे.
हां, एवढं.
हे बघा, आपली भेंडी तयार झाली. झाली, आता उतरून ठेवतो.